देशभरात सर्वत्र गणेश उत्सवाचा उत्साह. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पांचं स्वागत. आज राज्यात दीड दिवसांच्या गणपतींचं होणार विसर्जन. मुंबईत लालबागच्या राजासह प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळांमध्ये बाप्पा विराजमान. पुण्यात मानाच्या पाच गणपतींची प्राणप्रतिष्ठा. कोकणात घरोघरी भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. आज विविध कार्यक्रमांमध्ये होणार होणार सहभागी. उद्या मुंबईतल्या प्रसिद्ध गणेश मंडळांना देणार भेट. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा जम्मू काश्मीरचे मतदार तिरंग्याखाली मतदान करणार. आगामी निवडणूक ऐतिहासिक बनवण्याचं अमित शहा यांचं प्रचारसभेत आवाहन. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातल्या सहभागाची पाकिस्ताननं पंचवीस वर्षांनी दिली जाहीर कबुली. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी या युद्धात पाकिस्तानी सैनिकांच्या सहभागाचा सार्वजनिक कार्यक्रमात केला उल्लेख. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर हिला केंद्र सरकारनं प्रशासकीय सेवेतून केलं बडतर्फ. आदेश तात्काळ प्रभावानं लागू. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भालाफेकीमध्ये भारताच्या नवदीपला सुवर्णपदक. भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय बनण्याचा बहुमान. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत बेलारूसच्या आर्यना सबालेंकानं पटकावलं महिला एकेरीचं विजेतेपद.